हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. एका साधारण शहराच्या नवीन वसलेल्या नगरात दोन लहानपणीचे लंगोटी मित्र जवळपास थोड्याच अंतरावर स्वतःच्या घरात राहत होते. दोघे रोज मिळून शाळेत जात होते. ते वर्गात पण एकामागे एक असे चटईवर प्राथमिक शाळेत शिकत असताना बसत होते. शाळेत व नगरात ते नेहमी सोबतच खेळत होते. त्यांची जोडी सर्व शिक्षकांना माहिती होती. ते दोघेही प्राथमिक शाळेच्या अंतिम वर्षात असताना अरुणच्या मोठ्या भावाचे लग्न होणार होते. अंतिम परीक्षेनंतर दोघेही लग्नाच्या कामात व्यस्त झाले होते. त्यांनी लग्नात कामासोबतच लग्नाचा भरपूर आनंद लुटला होता. आता पुढच्या वर्षी नवीन शाळेत जाणार याचा त्यांना फार आनंद व तसेच उत्सुकता पण लागली होती. त्यासाठी त्यांनी गावातील नामांकित शाळेत प्रवेश मिळावा म्हणून अर्ज पण आणला होता. नकटीच्या लग्नाला 1760 विघ्न. त्यांच्यावर अचानक आभाळा एवढे संकट कोसळले होते. अरुणच्या घरवाल्यांनी एक निर्णय घेतला होता की समोरचे शिक्षण तो लग्न झालेल्या मोठ्या भावाच्या गावी घेईल. आता त्यांची ताटातूट होणार होती. त्यामुळे ते दोघेही सापळ्यात अडकल्यामुळे नाराज झाले होते. आता यावर काही तोडगा नव्हता. माध्यमिक शाळेच्या शिक्षणासाठी अरुण दुसऱ्या शहरात व गुणवंता त्याच गावातील शहरात शिकत होता. अधूनमधून काही सण साजरे करण्यासाठी अरुण आपल्या वडील भावासोबत येत होता. तेव्हा ते दोघंही निवांत एकमेकांसोबत वेळ घालवत होते. असा त्यांचा हा 2 वर्षाचा प्रवास तेव्हा संपला जेव्हा अरुणच्या भावाची दुसऱ्या ठिकाणी बदली झाली होती. तेव्हा अरुणने तो आता आपल्याच गावात शिकेन असा हट्ट धरला होता. त्याती प्रयत्नांती परमेश्वर शेवटी तो जिंकला व त्याने आपल्या मित्राच्या शाळेत दाखला घेतला. जरी ते वेगवेगळ्या वर्गात होते तरी ते सारखे एकमेकांसोबत भेटत होते. ही त्यांची मित्रता आता बऱ्याच शिक्षकांच्या लक्षात आली होती. त्या दोघांनी पुढील वर्षी सरांना विनंती करून एकाच वर्गात आले होते. त्यांची जोडी शाळेत चर्चेचा विषय होता. नेहमी सोबत आणि जवळपास शरीर प्रकृतीने आणि रंगाने कमी जास्त एकसारखेच दिसत होते. त्यामुळे बऱ्याच शिक्षकांना नेमका अरुण आणि गुणवंता कोण यात नेहमी भ्रम होत होता. दोघांनी शालांत परीक्षा चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण केली होती. नवीन अभ्यासक्रमाप्रमाणे त्यांनी 11वीच्या प्रथम तुकडीमध्ये प्रवेश घेतला होता. पण उत्तम दर्जेचा अनुभवी कनिष्ठ प्राध्यापकांची कमी असल्यामुळे अरुणने जिल्हास्तराच्या कनिष्ठ महाविद्यालयात जाण्याचे ठरवले होते.
पण या निर्णयाला गुणवंताच्या घरातील ज्येष्ठांचा विरोध होता. त्यामुळे त्याच्या मित्राची इच्छा असतानासुद्धा त्याला अरुणचा साथ देता आले नाही. हीच त्यांच्या दोस्तीतली मिळणारी कलाटणी होती. दोघांचेही मार्ग आता वेगवेगळे झाले होते. आता दोघांजवळ पण एक दुसऱ्यांसाठी वेळ नव्हता. अरुणला त्या कॉलेजमध्ये चांगले प्राध्यापक मिळाले होते. पण मिळालेल्या संधीचं सोनं करता आलं नाही. कारण त्याचा अधिकतम वेळ हा जाण्यायेण्यात रोज खर्च होत होता आणि अतिपरिश्रमामुळे त्याची शारीरिक क्षमता आणि स्वास्थ्य दिवसेंदिवस ढासळत चालले होते. तो बहुतेक सारखा आजारी पडत होता. पावसाने भिजवले आणि नवऱ्याने झोपटले तर सांगणार तरी कोणाला? शेवटी त्याने कसंतरी तयारी करून 12वी बोर्डची परीक्षा दिली होती. परीक्षा दिल्यानंतर लगेच त्याचे स्वास्थ्य बिघडल्याने त्याला मोठ्या दवाखान्यात भरती करण्यात आले होते. तिथे त्याच्यावर बरेच दिवस उपचार करण्यात आले होते. शेवटी त्याला डॉक्टरांनी समोर अतिपरिश्रम करण्यास मनाई केली होती व स्वतःच्या प्रकृतीची नीट काळजी घेण्याचा सल्ला दिला होता. त्याचा मित्र पण पास झाला होता. तो गणितात कमजोर असल्यामुळे त्याने जीवविज्ञान शाखेची निवड केली होती. त्यामुळे त्यांची पुन्हा फाटाफूट झाली होती. दोघेही वेगवेगळ्या शहरात आपले शिक्षण पूर्ण करीत होते. अरुणने स्नातक व नंतर स्नातकोत्तर पदवी मिळवली होती. पण त्याच्या मित्राचे शिक्षण हे रखडले जात होते. शेवटी अरुणला केंद्र सरकारची नोकरी लागली होती व त्याची तैनाती ही दुसऱ्या राज्यात झाली होती. पण त्याच्या मित्राचा अजूनपर्यंत ठावठिकाणा लागला नव्हता. अरुणचे लग्न पण झाले होते. मुलगी बघण्यासाठी तो पण सोबत आला होता. लग्नात गुणवंता भरपूर साथ व उपस्थिती अरुणला मिळाली होती. ती नंतर कधीच मिळू शकली नव्हती. आता अरुण त्याच्या बालमित्र आणि अन्य वर्गमित्रांपासून खूपच दूर दूर होत गेला होता. त्याचे जग वेगळे झाले होते. इच्छा नसतानाही त्यांच्यामध्ये एक कायमचा दुरावा परिस्थितीमुळे निर्माण झाला होता. कालांतराने त्याच्या बालमित्राला पण राज्य सरकारची नोकरी मिळाली होती. त्याने एका शिक्षिकेसोबत लग्न केले होते. काळासोबतच सर्व वर्गमित्रांची फाटाफूट होऊन प्रत्येकाने आपापला मार्ग निवडला होता आणि आपापल्या संसारात लागले होते. कधीकधी मैत्रीचा ओलावा मनात घर करत होता, पण सांसारिक व्यवस्थेमुळे तो ओलावा शुष्क होत होता. तरी पण तो कायम होता. काही मित्रांची परिस्थिती चिंधा वेचलेल्या आणि गोधड्या शिवलेल्या असल्यामुळे ते पूर्ण शिक्षण घेऊ शकले नव्हते. त्यांच्यापैकी काही मित्र जन्मगावातच आपले भरणपोषण करीत होते, तर काही अन्य शहरात किंवा गावात आपापल्या योग्यता व क्षमतेनुसार आपापली जीविका चालवत होते. पण तीन मित्र एक दुसऱ्याला काहीच कल्पना नसताना कळत नकळत संत्रा नगरीमध्ये सेवानिवृत्तीच्या आधीच स्थायिक झाले होते.
त्यापैकी दोघे अचानक एका मॉलमध्ये भेटले होते. एकमेकांकडे बघून आपल्या वर्गमित्राची ओळख पटवून घेण्याच्या बेतात असताना तेव्हाच त्यांचा अंतरात्मा एकमेकाला आवाज देतात व तिथेच त्यांची खात्री पटते. ते खूपच आनंदी होऊन एकमेकांना घट्ट मिठी मारतात. दोघांचे डोळे आनंदामुळे ओलावतात. स्वतःला सांभाळल्यानंतर त्या दोघांचा पहिला प्रश्न होता की तुला काही अरुणविषयीची माहिती आहे काय? पण त्यांच्याजवळ त्या प्रश्नांचे उत्तर नव्हते. पण त्यांना आता आत्मविश्वास झाला होता की एक ना एक दिवस तो नक्कीच त्यांना गवसणार. अचानक गुणवंता एके दिवशी आपल्या भावाकडे जन्मगावी गेला होता. तिथे वडील भावाचा मित्र अचानक त्याच्या भावाला भेटायला आला होता. औपचारिक संवाद सुरू असताना त्याने अरुणचा उल्लेख केला होता. तेव्हा तो त्याला सांगतो की अरुण पण नागपुरातच राहतो. तो त्याला त्याचा मोबाईल नंबर देतो. मोबाईल नंबर मिळाल्यामुळे त्याला गगनात मावेनासा इतका हर्ष होतो. नागपूरला आल्यानंतर तो श्रीकांतला ही गोड बातमी देतो. तेव्हाच ते अरुणला संपर्क करतात. अनोळखी नंबर बघून तो विचार करतो की आपण कोण बोलत आहात? तेव्हा तिकडून परिचयाचा आवाज येतो, अरे अरुण, मी गुणवंता बोलत आहे. हरवलेल्या मित्राचा आवाज ऐकून अरुण आनंदाने त्याला विचारतो, अरे तू कसा आहेस, कुठे आहेस, काय करतोस? तेव्हा तो म्हणतो, अरे मी आणि श्रीकांत एकाच उपनगरात नागपूरमध्ये राहत असतो. ही आनंदाची बातमी ऐकून तिघेही खूपच आनंदी होतात. ते दोघेही अरुणच्या घरी येण्याचा कार्यक्रम बनवतात. एके दिवशी ते सर्व अरुणच्या घरी भेटतात. आनंदाने आणि हर्षोल्लासाने एकमेकांशी गळाभेट घेतात. जुना पुराणा घडलेल्या सर्व घटना गोष्टी उकरून उकरून काढत होते आणि आनंदी होत होते. नंतर ते नेहमीच हमखास भेटत होते. सेवानिवृत्त झाल्यामुळे तेव्हा त्यांच्याजवळ मुबलक वेळ होता. तेव्हा त्यांनी ठरवले की सर्व वर्गमित्रांना एकदा तरी एकत्र करू. त्यासाठी ते तिघेही आपल्या मूळ गावी जाऊन गावातल्या मित्रांना भेटले होते. त्यांना पण अतिशय आनंद झाला होता. तेव्हा ते आपल्या वर्गमित्रांचा मेळावा घेण्याचा विचार त्यांच्यासमोर ठेवतात. शाळेत जाऊन सर्व मित्रांची यादी बनवतात. शाळेच्या प्राचार्यांशी आपल्या योजनेविषयी बोलतात. त्यांना वर्गमित्र पुनर्मिलन कार्यक्रमासाठी शाळा देण्याचा आग्रह करतात. माजी विद्यार्थ्यांच्या भावनांचा आदर करून प्राचार्यांनी शाळा सुट्टीच्या दिवशी येण्याचे आश्वासन त्यांना दिले होते. नंतर ते एक व्हॉट्सअप ग्रुप बनवतात. सर्व मित्रांना ग्रुपमध्ये जोडले होते. नंतर त्यांच्या मनात असलेली कल्पनेचा एक संदेश त्यांनी ग्रुपमध्ये टाकला होता. त्या ग्रुपमधील संदेशाला सर्वांनी लगेच हाती उचलून धरले होते.
आता आपली योजना राबवण्यासाठी नागपूरचे तीन मित्र आणि स्थानिक मित्र कामाला लागले होते. आकाश पाताळ एक करून त्यांनी वर्गमित्र पुनर्मिलन भव्य कार्यक्रम यशस्वी केला होता. कार्यक्रम सुरू झाला होता. सर्व वर्गमित्र आपापल्या जागांवर बसले होते. स्टेजवर शाळेचे तत्कालीन प्राचार्य आणि सर्व जुन्या शिक्षकांची रांग होती. त्यातील एक होते जोशी सर. शाळेचे शिस्तप्रिय पण मनाने खूप प्रेमळ शिक्षक. आता त्यांच्या केसांमध्ये चांदी उतरली होती, पण चेहऱ्यावर तोच जुन्या दिवसांचा तेज होता. जोशी सर हळूच उभे राहिले आणि शांत आवाजात म्हणाले, आज या शाळेच्या या अंगणात उभं राहून मी जणू पुन्हा तरुण झाल्यासारखं वाटतं आहे. तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचा तो गोंगाट, ती चळवळ आणि ती निरागस हसणं आज पुन्हा डोळ्यासमोर येत आहे. आम्ही शिक्षक तुमचं भविष्य घडवण्यासाठी जे काही दिलं त्याचं आज असं गोड फळ पाहायला मिळणं, याहून मोठा पुरस्कार आम्हाला काय असू शकतो? त्यांच्या डोळ्यातून नकळत पाणी आलं होतं. उपस्थित वर्गमित्रही टाळ्यांसह भावनांनी भारावले होते. त्या क्षणी गुणवंत उभा राहिला आणि म्हणाला, हे सर, तुमच्यासारख्या गुरूंमुळेच आम्ही आज काहीतरी होऊ शकलो. आज मी एक गाणं गाणार आहे तुमच्यासाठी आणि माझ्या सर्व बालमित्रांसाठी. तो पुढे आला आणि म्हणाला, ती घडी पुन्हा न येणार, ती मैत्री मनात घर करून राहिली. जुने दिवस आठवता आखात पाणी आले आणि ओठांवर हसू राहिले. त्याच्या आवाजात जिव्हाळा होता आणि गाण्याचे शब्द सर्वांच्या मनात खोलवर उतरले होते. तेव्हाच अरुण म्हणाला, आज आपल्या सगळ्यांची मने पुन्हा लहान झालीत आणि पुन्हा त्या चटईवर बसलेल्या मुलांमध्ये आपलं मन रमलंय. त्या कार्यक्रमात त्यांच्या वेळेचे जे जीवन शिक्षक होते त्यांचेही त्यांनी पारंपरिक पद्धतीने स्वागत केले होते. त्यांनी आपल्या भाषणात सर्व विद्यार्थ्यांना आपले आशीर्वाद आणि समोरच्या उर्वरित जीवनासाठी शुभेच्छा दिल्या होत्या. प्राचार्यांनी सर्व विद्यार्थ्यांची तोंड भरून प्रशंसा केली होती. त्यांना अशा प्रकारचा अनोखा कार्यक्रम घडवून आणल्याबद्दल सर्वांची स्तुती केली होती. मित्रांचे पुनर्मिलन कार्यक्रमामुळे सर्व मित्र अगदी भारावून आणि तणावमुक्त दिसत होते. त्यांच्याकडे पाहून जणू असे वाटत होते की ते पुन्हा त्याच शाळेत शिकायला आले होते. या गोष्टीमध्ये एक हृदयस्पर्शी आणि जिवंत प्रसंग जोडतो. वर्गमित्रांच्या मेळाव्यातील खास क्षण, ज्यामध्ये एक शिक्षक आपल्या जुन्या विद्यार्थ्यांशी संवाद साधतात आणि एक मित्र एक गाणं म्हणतो. ते सर्वांच्या डोळ्यात पाणी आणतं. त्या दिवसाची आठवण सगळ्यांच्या मनात कायमची कोरली गेली होती. मेळावा संपला, पण त्या मैत्रीचा सुगंध साऱ्या आयुष्यात दरवळत होता.